हाय, हॅलो, नमस्कार, Shri Swami Samarth. Welcome to my new vlog. तर आता गणपतीचा विसर्जनाचा दिवस आहे. तर गणपती बाप्पा आपले चालले आहेत. तर आता बघू हा दिवस कसा जातोय. ब्लॉग कंटिन्यू करा. आमचं विसर्जन कसं वाटतंय ते तुम्ही तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल.
महाराजा, सालाबादप्रमाणे तुझी या ठिकाणी आपल्या लेकरांनी सेवा केलेली आहे.
होय महाराजा. होय महाराजा.
मान्य करून घे.
होय महाराजा.
लेकरांकडून काय चुकी माफी झाली असाल पालन कर.
होय महाराजा. होय महाराजा.
कर व चतुर्थीची मालकीन, घर सीमेचा मालक, नदीचा मालक, ब्राह्मण देव आणि फिरस्ती देवता एकमत करून आनंदी आनंद करून त्यांच्या पाठीशी राहा.
होय महाराजा. होय महाराजा. होय महाराजा. होय महाराजा. होय महाराजा. होय महाराजा.
सदैव सगळा आशीर्वाद चांगला देत जा.
होय महाराजा.
मनोकामना परिपूर्ण कर.
होय महाराजा.
रे महाराजा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की. मोरया, मोरया, मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती एक दोन तीन चार.
मोरया, मोरया. गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती चालले गावाला.
चैन पडे ना आम्हाला.
गणपती चालले गावाला.
चैन पडे ना आम्हाला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया, मोरया, लवकर या.
या ठिकाणी गणपती आमच्या गंगाळेवाडीतील सर्व रहिवाशांनी आणलेले आहेत. तरी त्यांची सांगता आणि उत्तम पूजा करून या ठिकाणी सर्वांना निरोप द्यायचा आहे. अशाप्रमाणे आज सर्वांनी या ठिकाणी आलेले आहेत. सर्व मंडळी त्यांनी आपला आनंदाने सोहळा पार पाडायचा आहे.
गणपती बाप्पा.
मोरया मोरया, लवकर या. मोरया मोरया, गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार. गणपती चालले गावाला,
चैन पडेना आम्हाला,
गणपती चालले गावाला,
चैन पडेना आम्हाला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया मोरया. मोरया.
गणपती बाप्पा आहे, गाड्या बघा रे, गाड्या बघा.
गणपती बाप्पा.
मोरया. मोरया.
गणपती गेले जय पडेना.
मोरया.
गणपती बाप्पा.
आम्ही आता गणपती विसर्जन करून आलेलो आहोत. आमचं बाप्पाचं विसर्जन झालंय आता.
तर आता सगळे गणपती विसर्जन करून निघाले. तर आपण आता गवळदेवच्या इथे जाऊ, परत प्रसादी घेऊ. बाप्पाच्या प्रसादाची तयारी चालू आहे. तर आता आम्ही गणपती बाप्पाचं विसर्जन करून घरी चाललो आहे. खूप लवकर दिवस गेले, पण खूप मज्जा केली आम्ही. तुम्हाला आधीच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटलंच असेल. आणि हा विसर्जनचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.